नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे रुपये आणि साधारण राईत दोन हजार सहाशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दरायत एक हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त राहत दोन हजार शंभर रुपये आणि सर्व साधारण राईत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दरायत चार हजार रुपये जास्तीत जास्त रायत चार हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारणत राहत सात हजार दोनशे पन्नास रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार एकशे तीस रुपये आणि सर्वसाधारण राहील चार हजार पन्नास रुपये होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आजच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद